नमस्कार श्रोते मित्रहो कथार सादर करता है ज्येष्ठ साहित्यिक जयवंत दळवी लिखित कादंबरी वेडगळ प्रकरण चौथे साटम हवालदार रामखुर्चीत आसन मांडी घालून बसला होता त्याने अंगभर भडक लाल रंगाची लोकरी शाल लपेटून घेतली होती आणि बिडीचे जळते टोक पुन्हा पुन्हा बघत तो खोकत होता त्याची तब्येत बरी नसावी अर्थात त्याची तब्येत बरी असावी असे कधीच वाटत नाही उलट त्याला क्षयरोग जडला असावा असा संशय येतो अंगाने फाटका आणि नको तितका उंच चालतो तेव्हा पोपळीचे झाड वाऱ्याने हलते आहे असे वाटते त्याची डोळ्यांखालचे हाडे वर आले आहेत तोंडावर सदान कदाम बुर्मे असतात वरणात एक प्रकारचा पिवळटपणा आहे आणि केसांची टोके पिवळट पांढरी विचारा विचाराने मगज पिकल्यासारखी काय बरं नाही काय जीवाला दिगंबरने विचारले चाललंय आपलं नरम गरम हवालदार म्हणाला हवेतच जरा बदल झालाय दिगंबर उगाच काहीतरी बोलायला पाहिजे म्हणून बोलला आणि साटम हवालदार काही बोलेल म्हणून चावडीच्या आवारात बसला कसं काय मास्तर त्याने विडीचा झुरका घेत काहीतरी विचारायचे म्हणून विचारले दिगंबर उत्तर द्यायला विसरला कारण चावडीच्या आतल्या अंगाला कोणीतरी झोपले होते दारातून एकच पाऊल आडवे पडलेले दिसत होते आत कोण त्याने विचारले कोण आहे साटम हवालदार शांतपणे उत्तरला आणि त्याने विजलेली बिडी परत पेटवली काही क्षण असेच उलटले दिगंबर दारातून ते निश्चल पाऊल पाहत उभा राहिला आणि साटम हवालदार काडी परत परत पेटवून विडीला लावित राहिला विडी ओठांत धरून पेटवण्याची त्याला सवय नव्हती तो विडी चिमटीत धरूनच पेटत्या काडीवर धरायचा त्यामुळे बऱ्याच काड्या काळपट जळकी थोटके सभोवार पडलेली होती दिगंबर अजूनही दारात बघत होता चटईवर एक मेलेले आडवे पाऊल त्याला दिसत होते कोण झोपल्यात एवढा एकच प्रश्न त्याच्या मनात होता साटम काही न बोलता खाल मारणे तीच एक वेळी पुन्हा पुन्हा पेटवीत राहिला आणि मग एकदम दिगंबरला जाग आली तो गांगरला त्याला वाटले तास दोन तास झाले आणि तो तसाच त्या दारातले ते पाऊल बघत उभा आहे तो एकदम दचकला आणि बराय हवालदार येतो असे म्हणून पटकन माघारी फिरला त्या माघारी फिरण्यात ही इतकी धडपड होती की मागे वळता वळता तो एका दगडाला ठेचकाळला आणि त्याने जमिनीला हात टेकले पण हवालदार बसल्या जागी थंड होता तिला खसाखसा धुवून खसा काढली पाहिजे असे म्हणणारा हा माणूस एक शब्द बोलला नाही याचे दिगंबरला आश्चर्य वाटले असते असते मास्तर एवढे तरी त्याने म्हणायला हवे होते पण नाही जाता जाता दिगंबरने त्याच्याकडे वळून पाहिले तो दिगंबरकडे पाहतही नव्हता पेटीवर काडी ओढून तिच्यावर तो विडीचे तोंड परत परत धरत होता दिगंबरने दोन पावले टाकताच तो बाजारात आला निखांगीच्या दुकानातून कोणीतरी हात वर करून काय मास्तर असे विचारले सौदागरच्या कापड दुकानातून त्याच्याकडे कोणीतरी पाहिलं पण कोण ते त्याला कळलं नाही मास्तर चहा घेणार असंही त्याला भटाच्या हॉटेलातून कोणीतरी विचारलं तिथे भट नुकताच पेट्रोलमॅक्सचा दिवा पेटवीत होता दिगंबर थांबला सुद्धा नाही खरं म्हणजे यावेळी चहा प्यायला हरकत नव्हती पण त्याचे लक्षच नव्हते त्याच्या ते डोळ्यांसमोर तेच एक चटईवर पडलेले मेलेले पाऊल आडवे आणि गोरे थोडेसे मांसल टॉर्चचा ज्योत मधून मधून टाकतो उजवीकडे वाढा कुणातरी शोधत असल्यासारखा तो टॉर्चचा प्रकाश टाकत होता एखाद्या ओळखीच्या चेहऱ्यासाठी तो पावले उचलत होता समोरून कोणी येताना दिसले की तो टॉर्चचा प्रकाश घोत त्याच्या तोंडावर टाकत होता आणि निराश होत होता तो चालत पुढे आला शाळेपर्यंत आला शाळेच्या चबुतऱ्यावर त्याने परत परत टॉर्चचा प्रकाश घोत टाकला पण त्या चबुतऱ्यावर कोणी नव्हते संबंध शाळेच्या भोवती तो हातातील काठी आपटत फिरला परत माघारी वळताना त्याने शाळेच्या चमुदरावर टॉर्चचा प्रकाश टाकला पण कोणी नव्हते तो माघारी वळला रस्त्यावर काठी आपटत तो चालत राहिला पुन्हा भटाचे हॉटेल आता तिथे पेट्रोमॅक्स लागला होता सौदागरचे कापड दुकान निखांगेचे दुकान सगळीकडे नजर टाकून तो परत चावडीच्या समोर आला चावडीवर काळोख होता त्याने दारात टॉर्चचा झोत फेकला दारात ते पाऊल तसेच होते निश्चल आडवे मरून पडलेले झोत जरा पुढे सरकला साटम डोळे मिटून खुर्चीत झोपला होता दिगंबर चालत राहिला सगुण नायकाचे घर अजून बंद होते अजून तो परत आला नव्हता वडाखाली महेश्वर हातवारे करीत चिडलेल्या आवाजात बोलत होता त्याच्या आवाजाला एक चमत्कारिक धार होती त्या काळोखात दिगंबर थोडा वेळ उभा राहिला महेश्वर बोलत होता पण दिगंबरला काहीही कळत नव्हते पण त्याच्या बोलण्याला उत्तरे दिल्यासारखी वडाची पाने मात्र सळसळत होती वाटत होते की तो त्या पानांशीच बोलत होता कसले तरी गारहाणे सांगत होता दिगंबर क्षण दोन क्षण ख्यंद थांबला आणि चालत राहिला त्याच्या मनात एवढाच विचार आला की प्रत्येकाचे आपले काही ना काही चालू असते त्याच्यापुरता त्याच्यात अर्थ असतो इतरांच्या दृष्टीने त्यात काही असो नसो तो अंगणात आला सगळीकडे भयान अंधार होता अद्याप घरी कुणी कंदील सुद्धा लावला नव्हता टॉर्च विटून तो क्षणभर अंगणात उभा राहिला खाटल्यावर भाऊ पोहडले होते आणि विठू त्यांचे पाय घासतो आहे असा दिगंबरला भास झाला त्याने टॉर्चचा प्रकाश अंगणात फिरवला तेवढ्यात विहिरीपाशी आईच्या हसण्याचा आवाज आला भास त्याने विहिरीकडे प्रकाश टाकला तो एकदम दसकलाच ती तिथे उभी होती चमत्कारिक आवाजात हसत उभी होती कठड्यावरून विहिरीत डोकावून पाहत होती आणि हसत होती दिगंबरच्या क्षणभर लक्षातच आले नाही हे सत्य की हा भास कोण असा तो भितरून ओरडला आणि तिने वळून पाहिलं टॉर्चच्या प्रकाशात कृष्णी चमत्कारिक भीती वाटेल अशा आवाजात हसत होती काय करते आहेस तू इथं कृष्णे त्याने भीत भीत विचारले अरे आत आई हसते आहे असं म्हणत ती आईच हसल्यासारखी हसली आणि पुन्हा विहिरीत टोकावून आई सारखी हसू लागली विहिरीतून हसण्याचे प्रतिध्वनी उठले कृष्णे आज असे तो गंभीरपणे म्हणाला पण तो आतून अतिशय भ्याला होता ती आपले ऐकेल असे त्याला मुळीच वाटले नव्हते पण तिने ऐकले ती मागे फिरली तो ओट्यावर येताच केशर उठून उभी राहिली आणि तिने खुनानेच त्याला तो येतोय असे विचारले नाही असे म्हणत दिगंबर माडीवर जायला वळला तो येईल म्हणून मी कब्बर दूध ठेवलं होतं तापून केशर म्हणाली तो काहीच बोलला नाही निमुटपणे वाडीवर गेला हातातली काठी खुंटीवर टांगता टांगता त्याला मनातल्या मनात हसू आलं ही वेढी पोर सुभाष येईल या हशेने रोज एक कप दूध राखून ठेवते कारण सुभाष चहा किंवा कॉफी पित नाही सुभाष दिगंबरने अंगणात पाय ठेवता ठेवताच हाक मारली पहिल्या हाकीला उत्तर आले नाही पण दिगवरने लगेच दुसरी हाक मारली नाही अंगणात टक, टक काठी आपटत तो उभा राहिला सुभाषचे घर हा एक कुतूहलाचा विषय होता या जकात नाक्यावर पूर्वीचा कारकून होता तेव्हा हे घर बरे उघडे होते दर्शनी लोकांना बसण्यासाठी सिमिटाचे दोन सोपे होते आणि संबंध ओठ्याभोती लोखंडी गजांचे दरवाजे होते सोप्यावर माणसे गप्पा मारीत बसत कोण बसले आहे ते बाहेरच्यांना दिसे रात्री तिथे ओट्यावर पेट्रोल बँकचा झगझगीत दिवा असे बघावे तेव्हा त्या ते ओट्यावरून गप्पांचा किंवा हसण्याचा आवाज येई तो कारकून पुढे बदलून गेला त्याच्या जागेवर सुभाष आला आणि ते नाक्यावरचे घर बदलून गेले त्या घराला रूपच राहिले नाही ओट्याचा सगळा भाग माडाची झापे आच्छादून त्याने बंद करून टाकला आहे ओट्यावर जाण्याचा मधला दरवाजा तेवढा मोकळा आहे पण त्याही दरवाजाच्या गजावर त्याने बारीक जाळी मारून घेतली आहे त्या ओट्यावर कधी कुणाला प्रवेश मिळत नाही तिथेही कुणाच्या बैठका रंगत नाहीत दिगंबर अंगणात उभा राहून त्या घराकडे बघत होता पण बाहेरच्या दरवाज्याच्या जाळीतून आतले काहीसुद्धा दिसत नव्हते त्या घराकडे आणि विशेषतः ओट्यावरच्या जाळीच्या दरवाजाकडे बघता बघता त्याने आठवायचा प्रयत्न केला सुभाषची आई एकदा ओझरती त्याच्या दृष्टीस पडली होती अंगणात लाकडाच्या झिलप्या वाळत होत्या त्या ती गोळा करीत होती तेवढ्यात अंगणाच्या एका कोपऱ्यातून तिला दिगंबर येताना दिसला तिने हातातल्या झिलप्या तिथेच टाकल्या आणि ती एखाद्या भूतासारखी झपाट्याने आत गेली तिने ताबडतोब जाळीचा दरवाजा बंद केला आणि सुभाष घरी नाही असे क्षीण आवाजात सांगितले हाडकुळी फिक्कट गोरी हातापायावर हिरव्या घार शिरा अंगात चोळी नव्हती पदर पोटापाशी अडवा खून घेतलेला पुन्हा मात्र कधी दिसलीच नाही मधून मधून सुभाष घरी नाही एवढेच तीन शब्द ती कारवारी लईत उच्चारते तिच्या उच्चारावरून ती उच्चारा कारभारी असली पाहिजे असा दिगंबरने कयास केला होता सुभाष स्वतःसंबंधी स्वतःच्या आई वडिलांसंबंधी कधी बोलतच नाही त्या संबंधाने काही विचारलेलीही त्याला आवडत नाही तो दिगंबरच्या बहिणींचीही कधी चौकशी करीत नाही तो बोलायचाच आधी काहीसा मोजकेच आणि अधिक करून महात्मा गांधी आणि त्यांची राष्ट्रीय चळवळ हा त्याचा आवडीचा विषय आधीच त्याला घाबरगुंडी वळल्यासारखी बोलायची सवय होती आतून थरका पुडाल्यासारखा तो बोलायचा बोलता बोलता त्याचे ओठ सुकायचे आणि त्या सुकलेल्या ओठावर तो आलटून पालटून दोन्ही हातांचे तळवे ओढायचा महात्मा गांधी स्वातंत्र्याच्या चळवळी करून सगळ्यांचा सत्यानाश करणार असे त्याचे मत होते इंग्रज गेले तर सगळा व्यवहार मोडकळीस येईल आणि दोन घास सुखाने पोटात जात आहेत त्याला कोटी कोटी लोक मुक्तील असे सांगता सांगता त्याच्या हाताचे तळवे अधिक ओले व्हायचे विचार करीत दिगंबर उभा असतानाच एकदम समोरच्या जाळीच्या दरवाजाचे एक दार उघडले गेले घाईघाईने शर्टाची वटणी लावी सुभाष त्या अर्ध्या दारातून अंग वेडेवाकडे करीत बाहेर आला आणि अपराधी तोंडाने हसत त्याने लगेच ते दार बंद करून टाकले आता आत इतका काळोख होता की अर्ध्या उघड्या दारातूनही दिगंबरला आतले काही दिसले नाही बस ना सुभाष चुरगळीला शर्ट ओढत म्हणाला बाहेर एक टेबल आणि दोन खुर्च्या होत्या त्यावर चोपड्या पावती पुस्तके होती आग्रावर जाऊ असे दिगंबर म्हणाला हो हो असे म्हणताना सुभाषला सुटल्यासारखे वाटले त्याला घरी कोणी आलेले नकोच असे आणि कोणी आला की मग तो अवघडलेला असे बोलला तरी अवघडून मिठागरांच्या दिशेने तो दोघे चालत राहिले चालताना बराच वेळ ते दोघेही काही बोलले नाहीत मग एकदम कोणीतरी कानात सांगावं तसं दिगंबर म्हणाला काल तू येशील असं वाटलं होतं येणारच होतो निघालोच होतो असे तो भीत थरथरत -भीत म्हणाला मग का नाही आलास तेवढ्यात बऱ्याच गाड्या आल्या मिरचड व्हायला थांबावं लागलं सुभाष म्हणाला त्याने दिगंबरकडे चोरून पाहिलं दिगंबरचे मन आतल्या आत गुरफटले सुभाष काल येणार होता हे केशरला कसे कळे रात्री घरी येताच तो आलाय का असे खुनीने तिने कसे विचारले यांच्या भेटी होत नसतील ना की टेलिपथी ऋणानुबंध तू येशील म्हणून केशरनं दूध सुद्धा तापून ठेवलं होतं असं एवढे विचार तो एकदम लाजला आणि थोडा वेळ ओठावरून आपले ओलसर हात ओढत राहिला आमची केशर आहे ना तुझं नाव घेतलं की तिचा चेहरा उजळतो तू आलास तर द्यायला म्हणून तू नेहमी कब्बर दूध राखून ठेवते तू येतो जास्त करून रात्रीचा दिगंबर नुसता बोलत होता आणि काय असतं रात्रीचं दूध असतं किंवा नसतं तू जहा घेत नाहीस कॉपी घेत नाहीस काही द्यायलाच हवं असं नाही पण तुला द्यायलाच हवं दूध नाहीतर केशर माझा जीव घेईल मग तो एकदम दचकून थांबला दिगंबरचे अनेकदा असे होई बोलता बोलता तो बोलत सुटे इरळातून दोरा सुटावा तसा आणि मग कधी कधी एकदम रिळी फिरून खूप खूप दोरा सुटावा आणि गुंतावा तसे होई दिगंबरच्या एकदम लक्षात आले आपण पटापटा खूप बोललो केशर तुझ्यावर खुश आहे एवढे एक वाक्य पुरेसे होते पण ते एकूण सुभाष मात्र सुखावला त्याच्याबद्दल एवढी आस्था आपुलकी बहुधा कोणी दाखवली नव्हती ते, ते दोघे एका बांधावर बसले समोर सूर्यास्त होत होता अंगभर खाऱ्या वाऱ्याची वलिये लपेटत होती सुभाष आसन मांडी घालून बसला होता आणि बसल्या बसल्या बांधावरचे कवळे तन उपटत होता उकळात मुसळ आपटावे त्याप्रमाणे दिगंबर हातातली काठी भुसभुशीत मातीत आपटत बसला होता त्याला काहीतरी बोलायचे होते पण काय बोलावे ते कळत नव्हते सुभाषही थोडा वेळ बोलला नाही डोक्यावरचे केस मधून मधून बाजूला करताना तो चटकन दिगंबरच्या डोळ्यांकडे बघत होता दिगंबरने केशरसंबंधी आणखी काही सांगावे असे त्याला वाटत होते तुझा लग्नाचा काय विचार आहे दिगंबरचा हा प्रश्न सुभाषला तसा अनपेक्षित होता त्याने उत्तर दिले नाही गळ्याकडे जरासा हुंकारून तो किंचित लाजून हसला आणि गप्प राहिला मी तुला हा प्रश्न विचारणं म्हणजे जरा दिगंबर बोलता बोलता चाचरला का म्हणजे काय हे तुझ्यापेक्षा वयानं मी मोठा माझं लग्न झालेलं नाही आणि मी तुला विचारतोय सुभाष पुन्हा एकदा तसाच लाजून हसला त्या हसण्यात तसे हसणे नव्हतेच तो नुसता हुंकारला आणि कपाळावर आले केस त्याने बाजूला गेले पण काय आहे दिगंबर काठी मातीत ऋत्वीत म्हणाला माझी गोष्ट वेगळी आहे का म्हणजे काय आहे माझ्यावर दोघींची जबाबदारी आहे ती जबाबदारी पार पाडल्याशिवाय माझी सुटका नाही दिगंबर काठी वाटोळी फिरून मातीतले भोग मोठे करण्यात गुंतला हा विषय विशेष कधी निघत नसे पण निघाला की त्याला आतून कोंडल्यासारखे होईल थोरलीचं काय सुभाषने अडखळत विचारले असे विचारणे योग्य आहे की नाही हा विचार त्याच्या मनात होताच काय दिगंबरची छाती जराशी धडघडली तिचं ठरलंय कुणाशी हा प्रश्न वेगळा आहे हे दिगंबरच्या लक्षात आले हा विषय आला की आपण कारणाशिवाय गांगरतो हेही त्याला प्रकर्षाने जाणवले सुभाष गप्प होता हातात आल्या तणाला तो हळूवार गाठी मारीत स्वस्त बसून होता तिचं नशीब आणि ती मी काय करणार दिगंबर एकदम झटका आल्यासारखा इतक्या चमत्कारिक आवाजात बोलला की तो आता चटकन उठेल आणि चालू लागेल असे सुभाषला वाटले म्हणजे काय आहे दिगंबरचा आवाज एकदम खाली आला तो सुकलेल्या जिभेने म्हणाला तिचं होईल आज न उद्या हो ती सुद्धा दिसायला सुंदर आहे कोण केशर ती तर आहेच पण थोरली सुद्धा बोलता बोलता सुभाष एकदम लाजून थांबला आणि उजव्या हाताचा तळवा उटावर फिरवू लागला कृष्णीचही होईल ला। दिगंबर अधिक करून स्वतःला समजावेत होता पण तिच्यासाठी मी केशरला रखडवणार नाही तिनं का अडकून पडावं मी तसं होऊ देणार नाही बोलता बोलता आपण घरातला कर्ता पुरुष आहोत हे दिगंबरच्या लक्षात आलं आणि बोलण्यात जो आला जोरदारपणे आणखी काय बोलावं हे त्याच्या लक्षात येईना आपलं हे बोलणं कुठून सुरू झालं होतं तेही त्याला कळे ना क्षणभर तो तसाच गप्प राहिला आणि मग एकदम बांधावर अडवा झाला कुशीर वळला आणि मानेकाली हात उजवा हात घेऊन तो सुभाष तोंडाकडे बिट बिट उर्वरित कादंबरी पुढील भागात धन्यवाद प्रिय श्रोते मित्र हो आपल्यासाठी एक आवाहन आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील त्यामुळे सध्या सुरू असल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा सा आस्वाद घेऊ शकता कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा धन्यवाद